MIDC कार्यालयात खोटी तक्रार दाखल करून ती मागे घेण्यासाठी कंपनी मालकाकडे 3 लाखांची खंडणी मागितल्याची घटना अंबड MIDCत घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय पोपट महाजन यांची अंबड परिसरात पूजा इंडस्ट्रीज नावाची कंपनी आहे. संशयित आरोपी संतोष शर्मा यांनी महाजन यांनी कंपनीच्या अंतर्गत केलेले बांधकाम अवैध असल्याची खोटी तक्रार MIDC कार्यालयात केली होती. ही तक्रार मागे घेण्यासाठी तो फिर्यादी संजय महाजन यांच्याकडे 3 लाखांची खंडणी मागत होता. खंडणीची रक्कम देण्यास महाजन यांनी नकार दिला असता संशयित आरोपी संतोष शर्माने फिर्यादी संजय महाजन व त्याच्या पुतण्या आशिष महाजन यांना कंपनीच्या बाहेर येऊन पैसे दिले नाही तर येथेच मुर्दा पाडीन अशी जीवे मारण्याची धमकी दिली. कंपनीतील बांधकामावर कारवाईची भीती दाखवून त्याने महाजन यांच्याकडून खंडणीच्या रकमेपैकी टोकन म्हणून 1 लाख रुपये घेतले. त्यानंतर पुन्हा उर्वरित 2 लाखांच्या खंडणीसाठी तगादा लावला होता. या प्रकरणी महाजन यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी शर्माला अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले करीत आहेत.